Audio Jungle. Audio Jungle.
Start. मी झालं का पुढचे आहे का? मी मूळचा लोहा तालुक्यामध्ये एक रामतीर्थ नावाचं माझं छोटं गाव आहे, त्या गावामध्ये मी जन्मलो. आपला जो I T I इथला एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी या ठिकाणी ग्राइंडर या ट्रेडचा मी I T I केला आणि पुण्यात नोकरीला गेलो पस्तीस वर्षात. आणि पस्तीस वर्षात नोकरीला गेल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीचं तीस वर्ष काम केलं. तीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा तिथला जिल्हा अध्यक्ष, प्रदेशाचा उपाध्यक्ष, दोन हजार चौदाची विधानसभा तिथं लढलो, तीन वेळा मी नगरसेवक झालो, सभागृह नेता मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतो, लक्षात ठेवा, ही माझी ओळख आहे. परंतु ज्या पद्धतीने मी गावाकडचं चित्र बघतोय, माझा दोन हजार चौदाला तीन हजाराच्या जवळपास फरकानं माझा पराभव झाला. एकोणीसला काय मी लढलो नाही, तर माझ्या विरोधामध्ये जे लढले तेच भारतीय जनता पार्टीमध्ये आले. एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी गप्प बसलो. पण परंतु मधल्या पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये गावाकडचं जर चित्र बघितलं, म्हणजे मी ज्यावेळेस लहानपणीच्या काळामध्ये जशा पद्धतीचे गावाचे रस्ते होते, जशा पद्धतीच्या शाळा होत्या, जशा पद्धतीचे दवाखाने होते, त्याच्यामध्ये बदल मला कुठंच दिसत नाही. म्हणजे पन्नास वर्ष माझं वय झाल्यानंतर तरी गावाकडची परिस्थिती तशीच आहे. आणि मनापासून ठरवलं की माझं पन्नाशी नंतरचं आयुष्य हे माझ्या जन्मभूमीसाठी द्यावं. त्यामुळे मी गेले पाच वर्ष म्हणजे या मतदारसंघामध्ये गावोगाव, तांड्यावर, वास्त्यावर फिरतोय. आणि तुम्हाला मला खरंच सांगतो, म्हणजे नांदेडच्या पत्रकारांना, कोणीही लढू द्या, लोहा कंधारला कोणीही लढू द्या, शिवसेनेचा आमदार हा शंभर टक्के. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की याला लोकसभेचं तिकीट मिळालं नाही तर इकडे मी म्हणतो की त्यानंच लढावं माझ्या विरोधात. खरी तर मोठ्या माणसाबरोबर लढण्याची खरी मजा असते, लक्षात ठेवा. त्यामुळे या मतदारसंघाचं वाटोळं इथल्या जिल्ह्याचा, नांदेडच्या खासदाराने मतदारसंघाचं वाटोळं केलं, अक्षरशः वाटोळं केलं. त्यामुळे एकाही गावाला रस्ता नाही तीस तीस पस्तीस वर्ष. म्हणजे आजही मी तुम्हाला अनेक गावं सांगतो की माझ्याकडे शंभर गावं अशी असतील ज्या गावाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर सुद्धा अजून रस्ता सुद्धा देऊ शकलो नाही. कंधार सारखं शहर जर बघितलं, कंधारचं शहर म्हणजे कंधारचं शहर हे संध्याकाळी सात वाजता कंधारचं मार्केट बंद होतं. का होतंय? कंधारचं डेव्हलपमेंटच नाही केलं. आणि मी खरं तर मी विकासावर काम करणारा कार्यकर्ता, माझ्या आयुष्यामध्ये मी डेव्हलपमेंटचा विचार करतो. परंतु इथल्या नेत्यांनी एकच केलं, या पंचवार्षिकला जायचं, पुढच्या पंचवार्षिकला पैसे वाटायचे आणि निवडून यायचं आणि पुढच्या पंचवार्षिकला लोकांना जायचं. अशाच पद्धतीचं काम खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आणि तुम्हाला मी एवढं सांगेल की अशा पद्धतीच्या वृत्तीला मतदारसंघामधली जनता कंटाळलेली आहे, विटलेली आहे म्हणतो ना. आणि पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं खोटं राजकारण करणार, कायम घराणेशाही, मुलगा, मुलगी, बहीण, दाजी याच्याशिवाय कार्यकर्ता दिसला नाही. अशा ज्यांनी ज्या पक्षात करायचं त्याच पक्षात अशा पद्धतीचं काम करायचं. भारतीय जनता पार्टीमध्ये आले, मी भारतीय जनता पार्टीमध्ये तीस वर्ष काम केलं. तीस वर्षाचं भारतीय जनता पार्टीचं माझं पॉलिटिकल करिअर सोडून देऊन इथल्या घराणेशाहीला ठोकर मारून प्रवाहाच्या विरोधामध्ये, लोक तर एक लक्षात ठेवा की नांदेडचा इतिहास बघतायत, सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश करतायत. लक्षात ठेवा, मी तर सत्ताधारी पक्षाचं काम सोडून देऊन संघर्ष करणाऱ्या शिवसेनेला जवळ केल्याने आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतोय. आणि मी मला माहिती आहे की दत्ताभाऊ सारखे असे तगडे वीर माझ्या बरोबर असल्यामुळं या जिल्ह्यामध्ये शिवसेना एक नंबरला करण्याचं काम आम्ही सगळेजण पुढच्या काळामध्ये करू.
सत्ताधारी भाजपमध्ये असताना आपण प्रत्यक्ष कामाची सुरुवात केली मागील दोन वर्ष तीन वर्षापासून.
हो,
पण नंतर आता इथे शिवसेनेत सध्याच्या मध्ये आला, तर मग आता पुढच्या म्हणजे निवडणुकीच्या मुहूर्तावर समजा जागा सुटेल न सुटेल, या आरक्षण संदर्भात.
इकडे दे बेटा पाठीमागं.
एक गोष्ट निश्चित आहे की महाविकास आघाडीतली जागा ही शिवसेनेला शंभर टक्के सुटणार, त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आणि माझा निर्णय उद्धव साहेब करतील. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगितलं की लोहा कंधार मतदारसंघामध्ये कोणी ब्रह्मदेव आणून लढवला तर शिवसेनेचा आमदार शंभर टक्के.
काय मुद्दे आहेत तुमचे लोहा मतदारसंघात?
रस्ते, पाणी, वीज, बेरोजगारी आहेच ना. जे पन्नास वर्षापूर्वी आपण म्हणत होतो ना तेच प्रश्न आज आहेत. हेच प्रश्न आज घेऊन मी फिरतोय ना. गावागावात रस्ते नाही, म्हणजे आमच्या आमदाराच्या गावामध्ये अख्ख्या दिवाळीमध्ये तीन महिने लाईट नव्हती. हे चित्र आहे मतदारसंघातलं. म्हणजे मी बोलत नाही, लक्षात ठेवा, मतदारसंघातील लोक बोलतायत. त्यामुळे हे सगळे मुद्दे घेऊन मी तर काय मी मी मॅनेजमेंट करू शकतो शेवटच्या दिवसाचं मॅनेजमेंट. त्याशिवाय लोकांना विकास काय, विकासावर बोलावं यांनी. माझ्या माझी सगळ्या तुमच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या एखाद्या दोन तरी खूप जवळचे असणार, माझं चॅलेंज आहे एका व्यासपीठावर येऊन त्यांनी चर्चा करावी काय विकास केला. एकही विकास करावा अशा पद्धतीचं काम माझ्या मतदारसंघामध्ये झालं नाही. एक विकासाचं काम, एखादं काम म्हणतो ना, पुढचे पन्नास वर्ष त्या पिढीनं बघितलं पाहिजे काम. पन्नास वर्षे निधी हे कागदावर निधी आहेत. म्हणजे दोन कोटीचा रस्ता झाला, अरे दोन कोटी टाकले मतदारसंघात, पण रस्ता कुठं आहे दाखव ना. बोर्ड लावलेत मतदारसंघामध्ये, गावामध्ये चाळीस लाख दिलेत, पंचवीस लाख दिलेत, काम कुठं दिसतंय? त्यामुळे अशा पद्धतीचं पैसा राजकारणातून पैसे कमवणे, आपला संसार चालवणं, अशा वृत्तीला पुढच्या काळामध्ये जनता माफ करणार नाही. म्हणून मी शिवसेनेचे मशाल घेऊन या मतदारसंघामधल्या लोकांना थोडासा प्रकाश देण्याचं काम पुढच्या काळामध्ये करेन.
म्हणजे असं म्हणायचं का तुम्हाला की दाजी भाऊजीने विकास कामं, रस्ते, मधल्या जे मूलभूत गरजा आहेत त्या कामच केलं नाही असं म्हणणं आहे सर.
शंभर टक्के मी सांगतो, शंभर टक्के मला दाखवावे की हे कामं केलेले आहेत. मी तुम्हाला पन्नास गावात घेऊन जातो, नंतर ते बोलू, मी पन्नास गावामध्ये घेऊन जातो, अजूनही रस्ता नाही, एक मुरमाचं टोपलं त्या रस्त्यावर पडलं नाही. असे पन्नास गाव माझ्या मतदारसंघात.
सत्ता बदल झाल्यानंतर त्या बोगस कामाची चौकशी होईल.
मी तर सगळ्याच कामाची चौकशी लागणार आहे. मी चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, मी माहिती अधिकारात पत्र दिलंय की लोहा कंधार इथं माहिती अधिकार म्हणलं की लोकांच्या अंगाला काटा येतो. मी माझ्या स्वतःच्या नावानं दिलं, कार्यकर्त्याच्या नाही, की मला लोहा कंधार मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये रस्त्याच्या, जिल्हा परिषदेच्या, पीडब्ल्यूडीच्या कामासाठी किती करोड रुपये खर्च केले. अजून मला पत्र दिलं नाही. आता मी त्यांना उद्या रिमाइंडर देणार आहे कोर्टात जाऊन. मी म्हटलं की जर तुम्ही हजार कोटी दिले म्हणतोय, कोणी पाच हजार कोटी दिले म्हणतोय, कोणी घोषणा करतात ना,
माहिती आता खाली खाली सुद्धा दिलं नाही.
नाही दिलं ना, देऊ देत नसतील ते. मी म्हणून म्हटलं की मी सगळ्या रस्त्याचं सगळं आपण म्हणतो ना की श्वेतपत्रिका काढतायत विधानसभेमध्ये म्हटलं जाते ना सरकार, मी या मतदारसंघाची श्वेतपत्रिका काढणार.
सर, तुम्ही राजकारणामध्ये इतके वर्ष झाला पुण्याला होता, मग गावाकडे म्हणजे नांदेडला यायला थोडा उशीर केला असं वाटते का?
सर, लोहा कंधारमध्ये व्यसना
उशीर नाही केला, मी माझं त्या पद्धतीने तिथं काम करत होतो.
तुम्ही बोललेच नाही.
आणि मी तुम्हाला एवढं सांगतो की मी आपल्या जिल्हा आपल्या जिल्ह्यामधल्या किमान दहा हजार युवकांना मी नोकरी दिली.
नाही, गावात तर अशी अवस्था होती.
आणि मी तुम्हाला आजही सांगतो, पुढच्या येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये अजून दहा हजार जणांना नोकरी मिळेल. जे लोक म्हणतात मला निवडून द्या, आम्ही हे करतो, मी निवडून येण्याच्या आधी करतो.
सर, नांदेड लोहा कंधारमध्ये व्यसनाधीनतेचा प्रश्न जाणवतो का?
इथल्या नेत्यांचं एकच दुकान आहे, तर दारूचे दुकान, काहीच नाही दुसरं त्याच्याशिवाय.
ते गेले असतील ना कधी लवाकंदारला कधी गेले असतील
बघता ना तुम्ही कोणाच्या लग्नाला गेल्यानंतर तुम्ही बघता लोहा कंधार काय, तुम्ही इकडे म्हणजे सगळ्याचं कोणता कुठं ना कुठं आहेच ना.
सगळे पाहुणे बिवणे नाहीत का?
नाही, आम्ही लोहा कंधारचे आहोत का बरेचदा नाही
सर, आणखी एक
तुम्हाला माहितच असेल ना.
मग तुम्हाला असं वाटतंय की नाही आपलं गाव बदलावं, तर नीट लिहा माझं म्हणणं.
सर, शैक्षणिक संस्था भरपूर आहेत कंधारमध्ये आणि जिल्ह्यातील शहरामधले जे विद्यार्थी
हे.
तुम्हाला बाईट देऊ का त्या विषयावर?
आहेत.
या या नंतर घ्या प्रवीण भाऊ, सगळे एकदाच नका, हे विषयाला विषयांतर होते
मी नाही प्रवीण भाऊ, मी नाही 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 प्रवीण भाऊ, या विषयावर मी का बाईट देईल? मी म्हटलं ना की इथल्या खाजगीत तुम्हाला जर
आणि खूप टाइम आहे आपल्याला विधानसभेपर्यंत, खूप वेळ
आज सगळ्यात महत्त्वाचा एकच विषय घ्या, तो म्हणजे तालुका
सांगायचं.
कार्यकर्त्याचं घ्या.
कार्यकर्त्याला, तालुका अध्यक्षाला जे मारलेलं आहे त्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने जे काय आहे त्याच्यावरच फोकस करा.
चहा काय झालं? चहा बघायला लावा आणायला लावा त्याला, लवकर आणायला लावा.
अवेलेबल धंद्याचा आपला खूप आहे, आपण वरच्या समोर
नंतर कुंभारे पत्रकार परिषद घेऊन कुंभारे आहे तुम्हाला.
छान.